नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं bol kabaddi या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आजच्या प्रो कबड्डीच्या विशेष भागामध्ये आपण प्रो कबड्डी लीग मधील आतापर्यंतच्या सर्व अंतिम विजेत्यांबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. bol kabaddi, आपली माती, आपला खेळ, आपला वारसा. मंडळी, प्रो कबड्डी लीगला दोन हजार चौदा मध्ये मशाल स्पोर्ट्स व Amateur Kabaddi Federation of India यांच्या माध्यमातून सुरुवात झाली. प्रो कबड्डीच्या पहिल्या हंगामामध्ये एकूण आठ संघ सहभागी झाले होते, तर पर्व पाच मध्ये अजून चार संघांचा या स्पर्धेमध्ये सहभाग करण्यात आला. आतापर्यंत झालेल्या अकरा हंगामामध्ये एकूण आठ कबड्डी संघांनी प्रो कबड्डी लीगचे विजेतेपद मिळवले आहे. चला तर आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया यात सर्व विजेत्यांबद्दल सविस्तर माहिती. pro kabaddi पर्व एक. प्रो कबड्डीचा प्रवास दोन हजार चौदा मध्ये खूप उत्साह आणि अपेक्षेने सुरू झाला. पाच आठवड्यांच्या या कालावधीमध्ये प्रतिष्ठित pro kabaddi championship विजेतेपदासाठी आठ संघ एकमेकांशी झुंजत होते. चाहते तोंडाला पाणी आणणाऱ्या या पंगासाठी सज्ज होते आणि लीगही त्यात अपयशी ठरली नाही. प्रो कबड्डी लीगचा पहिला सामना हरला तरी जयपूर पिंक पॅन्थर संघाने त्यांच्या चौदा सामन्यांपैकी दहा सामने जिंकून प्रो कबड्डी लीग पर्व एक मध्ये सर्वात सातत्यपूर्ण संघ म्हणून उदयास आला. त्यांचा प्रमुख रेडर मनिंदर सिंगने या हंगामामध्ये शानदार कामगिरी केली आणि एकशे सदतीस गुणांसह तो एकूण तिसऱ्या स्थानावर राहिला. तो गुणतालिकेमध्ये यू मुंबाचा कर्णधार अनुप कुमार एकशे एकोणसत्तर रेड पॉइंट आणि तेलुगू टायटन्सचा राहुल चौधरी एकशे एकसष्ट रेड पॉइंट यांच्यानंतर तिसऱ्या स्थानावर होता. मनिंदर सिंगने अंतिम सामन्यामध्ये यू मुंबा संघाविरुद्ध सुपर केलेल्या सुपर टेनच्या जोरावर जयपूर पिंक पॅन्थर संघाने यू मुंबा संघाचा पस्तीस चोवीस असा पराभव करत प्रो कबड्डी पर्व एक चे विजेतेपद मिळवले. प्रो कबड्डी पर्व एक मध्ये यू मुंबा संघाचा कर्णधार असलेला अनुप कुमार हा मोस्ट व्हॅल्युएबल प्लेअर या पुरस्काराचा मानकरी ठरला, तर तेलुगू टायटन्स संघाचा राहुल चौधरी हा टॉप रेडर ठरला. pro kabaddi सीझन दोन. मंडळी, दुसरा हंगाम पंधरा जुलै दोन हजार पंधरा मध्ये सुरू झाला. पहिल्या प्रो कबड्डी हंगामामधील उपविजेत्या यू मुंबा संघाने या दुसऱ्या सत्रामध्ये मजबूत बचावात्मक लीग संघासह लीगवर वर्चस्व गाजवलं. यू मुंबा संघाने चौदा साखळी सामन्यांपैकी बारा सामन्यांमध्ये विजय मिळवत अंतिम फेरीमध्ये प्रवेश केला. अंतिम फेरीमध्ये यू मुंबा संघाचा सामना बलाढ्य अशा बेंगलुरू बुल्स संघासोबत झाला. अतिशय अटीतटीचा असा हा सामना दुसऱ्या हाफमध्ये बरोबरीत चालला होता, पण यू मुंबा संघाच्या शब्बीर बापू याने अखेरच्या काही मिनिटांमध्ये सुपर रेड करत यू मुंबा संघाला बेंगलुरू बुल्स संघावर छत्तीस तीस असा दणदणीत विजय मिळवून दिला आणि यू मुंबा संघाने प्रो कबड्डी पर्व दोन चे विजेतेपद आपल्या नावावर केले.
pro kabaddi पर्व दोन मध्ये बेंगलुरू बुल्स संघाचा मनजीत चिल्लर हा मोस्ट व्हॅल्युएबल प्लेअर या पुरस्काराचा मानकरी ठरला, तर दबंग दिल्ली केसी संघाचा आपला मराठमोळा काशीलिंग आडके हा टॉप रेडर ठरला होता. तर दबंग दिल्ली केसी संघाचा रवींदर पहल हा टॉप डिफेंडर ठरला होता. pro kabaddi पर्व तीन. वाढती लोकप्रियता पाहता pro kabaddi पर्व तीनचा सीझन दुसरा सीझन संपल्यानंतर अवघ्या पाच महिन्यांनीच घेण्यात आला. अतिशय अटीतटीच्या झालेल्या अंतिम सामन्यामध्ये पटना पायरेट्स संघाने pro kabaddi पर्व दोन विजेत्या यू मुंबा संघाचा एकतीस अठ्ठावीस असा पराभव करत pro kabaddi पर्व तीनचे विजेतेपद आपल्या नावावर केले. pro kabaddi पर्व तीन मध्ये पटना पायरेट्स संघाचा खेळाडू रोहित कुमार हा मोस्ट व्हॅल्युएबल प्लेअर या पुरस्काराचा मानकरी ठरला, तर यू मुंबा संघाचा आपला मराठमोळा रिशांक देवाडिगा हा टॉप रेडर ठरला होता. तर पटना पायरेट्स संघाचा संदीप नरवाल हा टॉप डिफेंडर ठरला होता. pro kabaddi पर्व चार. जून दोन हजार सोळा मध्ये लीगच्या मागील आवृत्तीनंतर सीझन चार परतला. एकाच कॅलेंडर वर्षामध्ये सलग दोन सीझन खेळवण्याची ही पहिलीच वेळ होती. pro kabaddi पर्व चारचा अंतिम सामना पटना पायरेट्स व जयपूर पिंक पॅन्थर्स या दोन संघात झाला. या सामन्यामध्ये प्रदीप नरवालने सोळा गुण मिळवत पटना पायरेट्स संघाला सदतीस एकोणतीस असा विजय मिळवून देत सलग दुसऱ्यांदा प्रो कबड्डी लीगचे विजेतेपद पटकवले. अशा प्रकारे पटना पायरेट्स हा दोनदा प्रो कबड्डी लीगचे अजिंक्यपद जिंकणारा पहिला संघ ठरला होता. pro kabaddi पर्व चार मध्ये पटना पायरेट्स संघाचा प्रदीप नरवाल हा मोस्ट व्हॅल्युएबल प्लेअर या पुरस्काराचा मानकरी ठरला, तर तेलुगू टायटन्स संघाचा राहुल चौधरी हा टॉप रेडर या पुरस्काराचा मानकरी ठरला. तर पटना पायरेट्स संघाचा संदीप नरवाल हा टॉप डिफेंडर ठरला होता. pro kabaddi पर्व पाच. प्रो कबड्डीचा पाचवा हंगाम लीगच्या इतिहासातील सर्वात मोठा ठरला होता, ज्यामध्ये तेरा आठवड्यांच्या कालावधीमध्ये एकूण एकशे अडतीस सामने खेळवले गेले. एका हंगामामध्ये सर्वाधिक रेड पॉइंट्स, एका हंगामात सर्वाधिक टॅकल पॉइंट्स, एकाच सामन्यामध्ये सर्वाधिक पॉइंट्स, एका हंगामात सर्वाधिक सलग हाय फाईव्ह असे अनेक विक्रम या हंगामामध्ये मोडले गेले. प्रो कबड्डी लीगच्या पाचव्या हंगामात चार नवीन संघांचा समावेश करण्यात आला, पण पटना पायरेट्स संघाने सर्वांना धूळ चारत विजेतेपदाची हॅट्रिक केली. pro kabaddi पाचच्या अंतिम सामन्यामध्ये पटना पायरेट्स संघाने गुजरात जायंट्स संघाचा पंचावन्न अडतीस असा दणदणीत पराभव करत pro kabaddi पर्व पाचचे विजेतेपद पटकावले. pro kabaddi पर्व पाच मध्ये पटना पायरेट्स संघाचा प्रदीप नरवाल हा मोस्ट व्हॅल्युएबल प्लेअर आणि टॉप रेडर या दोन्ही पुरस्काराचा मानकरी ठरला, तर हरियाणा स्टीलर्सचा सुरेंद्र नाडा हा टॉप डिफेंडर ठरला होता.
pro kabaddi पर्व सहा. प्रो कबड्डीच्या सहाव्या आवृत्तीमध्ये अनेक विक्रम तुटले होते. लीगच्या इतिहासात पहिल्यांदाच पाच रेडर्सनी दोनशे पेक्षा जास्त पॉईंटचा टप्पा ओलांडला होता, तर तीन डिफेंडर्सनी ऐंशी पेक्षा जास्त टॅकल पॉइंट्स मिळवले होते. नितेश कुमार हा एका हंगामामध्ये शंभर टॅकल पॉइंट्स मिळवणारा पहिलाच खेळाडू बनला होता. pro kabaddi पर्व सहाच्या फायनलमध्ये बेंगलुरू बुल्स आणि गुजरात फॉर्च्यून जायंट्स या दोन संघांमध्ये अतिशय अटीतटीची लढत झाली. पवन सेहरावतच्या बा एका सामन्यामध्ये बावीस गुण या शानदार कामगिरीच्या जोरावर बेंगलुरू बुल्स संघाने गुजरात जायंट्स संघाचा अडतीस तेहतीस असा पराभव करत pro kabaddi पर्व सहाचे विजेतेपद पटकवले. pro kabaddi पर्व सहा मध्ये बेंगलुरू बुल्स संघाचा पवन कुमार सेहरावत हा मोस्ट व्हॅल्युएबल प्लेअर या पुरस्काराचा मानकरी ठरला, तर पटना पायरेट्स संघाचा प्रदीप नरवाल हा टॉप रेडर ठरला होता, तर युपी योद्धा संघाचा नितेश कुमार हा टॉप डिफेंडर ठरला होता. pro kabaddi पर्व सात. सातव्या सत्रात रेडर्स आणि डिफेंडर्स मध्ये एक समान संतुलन राखण्यासाठी एक कठीण स्पर्धा निर्माण झाली होती. एकाच हंगामामध्ये पहिल्यांदाच तीन रेडर्सनी तीनशे रेड पॉइंटचा टप्पा ओलांडला होता. pro kabaddi पर्व सातचा अंतिम सामना या हंगामामधील आघाडीच्या दबंग दिल्ली व बंगाल वॉरियर्स या दोन संघांमध्ये खेळवला गेला. बंगाल वॉरियर्स संघाकडून मोहम्मद इस्माईल नबीबक्षने अंतिम सामन्यामध्ये सुपर टेन करत बंगाल वॉरियर्स संघाने दबंग दिल्ली केसी संघाचा एकोणचाळीस सदतीस असा पराभव करत pro kabaddi पर्व सातचे विजेतेपद पटकावले होते. pro kabaddi पर्व सात मध्ये दबंग दिल्ली संघाचा नवीन कुमार हा मोस्ट व्हॅल्युएबल प्लेअर या पुरस्काराचा मानकरी ठरला, तर बेंगलुरू बुल्स संघाचा पवन कुमार सेहरावत हा टॉप रेडर ठरला होता, तर यू मुंबा संघाचा फजल अत्राचली हा या हंगामामध्ये टॉप डिफेंडर ठरला होता. pro kabaddi पर्व आठ. प्रो कबड्डीच्या दोन हजार एकवीस बावीस हंगामातील सर्व सामने फक्त बेंगलुरू येथे आयोजित करण्यात आले होते. या झालेल्या हंगामामध्ये अंतिम सामन्यामध्ये दबंग दिल्ली केसी संघाने पटना पायरेट्स संघाचा सदतीस छत्तीस असा अवघ्या एका गुणाने पराभूत करून pro kabaddi पर्व आठचे विजेतेपद आपल्या नावावर केले होते. pro kabaddi पर्व आठ मध्ये दबंग दिल्ली संघाचा नवीन कुमार हा मोस्ट व्हॅल्युएबल प्लेअर या पुरस्काराचा मानकरी ठरला, तर बेंगलुरू बुल्स संघाचा पवन कुमार सेहरावत हा टॉप रेडर ठरला होता. तसेच पटना पायरेट्स संघाचा मोहम्मद रेझा शादलू हा टॉप डिफेंडर ठरला होता.
pro kabaddi पर्व नऊ. या पर्वामध्ये अनेक शहरांमध्ये झालेल्या या स्पर्धेमुळे चाहत्यांना स्टेडियममध्ये जाऊन सामने बघण्याची सुवर्ण संधी प्राप्त झाली. बेंगलुरू, पुणे, हैदराबाद येथे लीग स्टेजचे आयोजन केल्यानंतर प्ले ऑफच्या सामन्यांचे ठिकाण मुंबई होते. जयपूर पिंक पॅन्थर्स संघाने फायनलमध्ये पुणेरी पलटण संघाचा तेहतीस एकोणतीस असा पराभव करत त्यांचे दुसरे प्रो कबड्डी लीगचे विजेतेपद पटकावले होते. कर्णधार सुनील कुमारचा हायफायू आणि अर्जुन देशवाल व अजित कुमार यांनी प्रत्येकी सहा रेड पॉईंट केलेल्या सांघिक खेळाच्या जोरावर जयपूर पिंक पॅन्थर्स संघाने pro kabaddi पर्व नऊ चे विजेतेपद मिळवले होते. pro kabaddi पर्व नऊ मध्ये जयपूर पिंक पॅन्थर्स संघाचा अर्जुन देशवाल हा मोस्ट व्हॅल्युएबल प्लेअर या पुरस्कारचा मानकरी ठरला होता, तर बेंगलुरू बुल्स संघाचा भरत हा टॉप रेडर ठरला होता. तसेच जयपूर पिंक पॅन्थर संघाचा अंकुश राठी हा टॉप डिफेंडर ठरला होता. pro kabaddi पर्व दहा. पीकेएलच्या दहाव्या पर्वाचे आयोजन देशातील सर्व बारा फ्रँचायझींनी कोरोनानंतर प्रथमच त्यांच्या घरच्या स्टेडियमवर सामने आयोजित केले होते. तर अंतिम सामना हा हैदराबाद येथे झाला होता. युवा सुपरस्टार अस्लम इनामदार याने या पर्वामध्ये पुणेरी पलटण संघाचे नेतृत्व करत pro kabaddi पर्व दहाच्या अंतिम सामन्यामध्ये हरियाणा स्टीलर्स संघाचा अठ्ठावीस पंचवीस असा पराभव करत पुणेरी पलटण संघाला pro kabaddi पर्व दहाचे विजेतेपद मिळवून दिले होते. या अंतिम सामन्यामध्ये गौरव खत्रीचे चार टॅकल पॉइंट, मोहित गोयत पाच रेड पॉइंट, पंकज मोहिते नऊ रेड पॉइंट यांनी अंतिम सामन्यामध्ये जबरदस्त खेळी करत पुणेरी पलटण संघाला pro kabaddi दहाचे विजेतेपद मिळवून देण्यामध्ये मोलाची कामगिरी बजावली होती. pro kabaddi पर्व दहा मध्ये आपल्या अष्टपैलू खेळाच्या जोरावर अस्लम इनामदार हा मोस्ट व्हॅल्युएबल प्लेअर या पुरस्काराचा मानकरी ठरला होता. तर पुणेरी पलटण संघाचा मोहम्मद रेझा शादलू याने नव्याण्णव टॅकल पॉइंट मिळवत टॉप डिफेंडर पुरस्काराचा मानकरी ठरला होता. तर दबंग दिल्ली केसी संघाचा आशू मलिक हा दोनशे शहात्तर रेड पॉइंट मिळवत या पर्वाचा टॉप रेडर ठरला होता. pro kabaddi पर्व अकरा. pro kabaddi पर्व अकरा लीग स्टेजचे सामने हैदराबाद, नोएडा, पुणे येथे पार पडले आणि प्ले ऑफचे सामने पुण्यात झाले होते. pro kabaddi पर्व अकराच्या अंतिम सामन्यामध्ये गत उपविजेत्या हरियाणा स्टीलर्स संघाने पटना पायरेट्स संघाचा बत्तीस तेवीस असा पराभव करून pro kabaddi पर्व अकराचे विजेतेपद मिळवले होते. pro kabaddi पर्व अकरा मध्ये पटना पायरेट्स संघाच्या देवांग दलाल याने तीनशे एक रेड पॉइंट्स मिळवत टॉप रेडर या पुरस्काराचा मानकरी ठरला. तर तमिळ थलायवाज संघाचा नितेश कुमार हा सत्याहत्तर टॅकल पॉइंट्स मिळवत सीझनचा सर्वोत्तम डिफेंडरचा किताब मिळवला.
मोहम्मद रेझा शादलू याने ब्याऐंशी टॅकल पॉइंट्स आणि बावन्न रेड पॉइंटसह अष्टपैलू कामगिरी करत Most Valuable Player of the Season या पुरस्काराचा मानकरी ठरला होता. तर मंडळी, हे होते आतापर्यंतचे pro kabaddi विजेते संघ. मंडळी, तुम्हाला काय वाटतं, pro kabaddi पर्व बाराचा विजेता कोणता संघ ठरेल? कमेंट करून नक्की सांगा. मंडळी, एक ते अकरा या सीझन पैकी तुमचा आवडता सीझन कोणता, कमेंट करून नक्की सांगा. मंडळी, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तसेच कबड्डी क्षेत्रातील सर्व माहिती आपल्या मराठी भाषेमध्ये मिळवण्यासाठी आपल्या bol kabaddi या युट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.